शहादा शहरात मोकाट जनावरांचा उच्छाद, वाहनचालक व विद्यार्थ्यांचे जीव धोक्यात, प्रशासन कुठे? शहादा शहरातील प्रकाशा रोडवरील साईबाबा स्टॉप परिसर तसेच मुख्य रस्त्यांवर मोकाट जनावरांचा वाढता त्रास आणि नागरिकांच्या संयमाची परीक्षाच पाहतो आहे. रस्त्यावर फिरणाऱ्या या जनावरांमुळे वाहनचालक आणि शाळकरी विद्यार्थी जीव मुठीत घेऊन प्रवास करत आहेत. विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी या भागात जनावरांचा संपूर्ण रस्त्यावर तांडव पाहायला मिळतो. मोकाट गोवंश रस्त्याच्या मधोमध थांबून रहदारी अडवतात, त्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. दुचाकीस्वारांना अचानक ब्रेक लावावे लागत असून लहान मुलं आणि महिला प्रवाशांमध्ये भीतीचे वातावरण आहे. काही वेळा ही जनावरं आपसात भांडतात आणि याचा त्रास चालत्या वाहनांनाही होतो. शहरातील अनेक भागात हीच परिस्थिती असून नागरिक प्रश्न विचारतात की या मोकाट जनावरांचे वाली कोण? नगरपालिका प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे. जनावरांच्या मालकांवर कारवाई का केली जात नाही? प्रश्न असा आहे की सार्वजनिक ठिकाणी अपघात झाल्यास जबाबदार कोण असणार? नगरपालिका प्रशासन यावर केव्हा पावले उचलेल? शहरवासियांनी यावर तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून संबंधित जनावरांचे मालक शोधून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करावी, तसेच जनावरांसाठी स्वतंत्र शेडची व्यवस्था करून रस्त्यावरील या धोकादायक प्रकाराला आळा घालावा अशी मागणी जोर धरत आहे. नागरिकांचे म्हणणे एकच, या मोकाट जनावरांचे वाली कोण आणि प्रशासन या गंभीर प्रश्नाची दखल कधी घेणार? Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
आणि या मोकाट जनावरांमुळे विद्यार्थी आणि जे सामान्य नागरिक जे रोडवर रस्त्यावर फिरतात त्यांना खूप त्रस्त झाले आहेत. मागील वर्षी अशा या मोकाट जनावरांमुळे एका व्यक्तीला आपला प्राण गमवावा लागला. म्हणून मी आजच्या या निवेदनामार्फत आणि माननीय मुख्याधिकाऱ्यांना विनंती करतो की या मोकाट जनावरांचा आपण बंदोबस्त करावा, अन्यथा नंद नाहीतर नंदुरबार आपलं शहाद्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून आंदोलन करण्यात येतील. कारण की असे जनावरांचा जर बंदोबस्त केले नाही तर येणाऱ्या भविष्यामध्ये विद्यार्थ्यांनाही त्रास होऊ शकतो, वाहतुकीला त्रास होतो असो आणि सामान्य नागरिकाला देखील त्रास होईल. म्हणून माननीय मुख्याधिकाऱ्यांनी या तक्रारीची दखल घेऊन संबंधित गुरांवरती आणि गुरांवर नाही तर ज्या व्यक्तींचे किंवा ज्या मालकांचे गुन्हा गुरं आहेत त्यांच्यावर देखील कारवाई करावी अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीने मी करीत आहे.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.